श्री स्वामी समर्थ. आपल्या मुलांवर संस्कार आपण कसे करावेत याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. प्रथमतः आपण रात्री जेवताना मुलांसोबत गप्पा मारण्याची सवय लावा. घरात मुलांसमोर आदळआपट भांडणे करू नका. रोज एक चांगले काम करण्याची सवय लावा. त्याबद्दल दररोज घरात मुलांसमक्ष चर्चा करा. मुलांना अपमानास्पद बोलू नका. मुलं त्यामुळे तुम्हाला टाळणे सुरू करतील. मना मुलाने चूक केल्यास त्याला चांगल्या पद्धतीने समजावून सांगा, माफ करा. चांगले काम केलं असेल तर त्याचे तोंड भरून कौतुक करा. मुलांसाठी आईबाबांकडे वेळ असावा. आईसाठी व आजी आजोबासाठी बाबांनी मुलांसमोर छोट्या छोट्या गोष्टीतून प्रेम व्यक्त करावे. मुले ही आपल्या भविष्याची सोय नाहीत, म्हातारपणाची काठी नाही. काठी म्हणून त्यांच्याकडे बघू नका. मुलांदेखत कुठलंही व्यसन करू नका. कुठलीही गोष्ट घरात विकत घेण्याच्या निर्णयात आपल्या मुलाला समाविष्ट करून घ्या. मूल कितीही लहान असेल तरी आपण त्याचा सल्ला घ्यावा. आपण मुलांचे कोणते छंद जोपासू शकतो याबाबत घरात चर्चा करा. आपल्या मुलांच्या गरजा आपण समजून घेणे गरजेचे आहे. मुलांच्या प्रश्नांना समर्पक व वैज्ञानिक दृष्टीने उत्तरे द्या. त्यांची प्रश्ने टाळू नका. श्रद्धा व अंधश्रद्धा यातील फरक मुलांना समजावून सांगा. मुलांना लहानपणीच मोबाईल खेळणे म्हणून देऊ नये. टी व्ही, लॅपटॉप इत्यादींची सवय लावू नये. मुलांना घराबाहेर मैदानी खेळ खेळण्याची सवय लावावी. पराभव सहन करता आला पाहिजे. मुलांमध्ये खेळ खिलाडू वृत्ती निर्माण करा. मुलाची प्रत्येक मागणी सर्रासपणे पूर्ण करू नका. त्यांना नकाराची सवय लावावी. इतरांचा मान सन्मान करणे, अदबीने बोलणे शिकवावे. भाषा चांगली असावी. ऑफिसमध्ये जाताना बॉस म्हणून जा, पण घरी येताना पालक म्हणून घरी या. मुलांशी कधीही नकारात्मकदृष्ट्या बोलू नये. मुलास नालायक, गाढव, मूर्ख इत्यादी अपमानकारक शब्द मुलांना वापरू नये. मुलांना आपण खूप धोक्यापासून वाचवत असतो, विशेषतः आई. परंतु मुलांना काही प्रमाणात रिस्क घेऊ द्यावी. मुलांना मारणे अत्यंत चुकीचे आहे. त्यामुळे मुले खोटे बोलायला लागतात. प्रेमापोटी देखील मारू नये. तू जर हे केलेस तर मी सोडून जाईल, तुला एकटे सोडून देईल, असे मुलांशी कधीही बोलू नये. मुलांच्या चुकीच्या वर्तनाबद्दल माफी आणि चांगल्या वर्तनाचे नक्कीच कौतुक करावे.
यशस्वी लोकांबाबत घरामध्ये आपण नेहमी चर्चा करावी. मुलांच्या प्रगती पुस्तकाकडे पाहण्याचा दृष्टिकोन निकोप असावा. समाजात घडणाऱ्या चांगल्या वाईट घटनांबाबत मुलांशी चर्चा करा. हत्या, आत्महत्या, हिंसा इत्यादी कशा वाईट आहेत ते समजावून सांगा. मुलांचे मित्रमैत्रिणी कोण आहेत त्यांच्याशी पण संवाद असू द्या. मुलांच्या आहाराकडे विशेष लक्ष पुरवा. विशेषतः तज्ज्ञाचा सल्ला घ्या. आपल्या लहान मुलांसाठी आपणच गुरु.